भुसावळकरांना पर्याय देण्यासाठी आणि खऱ्या अर्थाने विकास करण्यासाठी आम्ही जय मातृभूमी पक्ष हा आपला भुसावळचा पक्ष आहे. सर्व शक्तीनिशी आता भुसावळ नगर परिषदेत निवडणूक लढण्यासाठी तयार झालेली आहेत.
दादा, काय सांगाल आजच्या प्रेस कॉन्फरन्सचं महत्व?
जय मातृभूमी. प्रेस कॉन्फरन्स आपण जे घेत आहे ते आता सर्वांना माहितीच आहे की आता भुसावळ नगर परिषद आणि संपूर्ण महाराष्ट्रात नगर परिषद आणि नगरपालिकांच्या निवडणुका लागलेल्या आहेत आणि अशा परिस्थितीत भुसावळला आपला स्वतःचा कोणत्याही अस्तित्वासाठी लढणारा व्यक्ती नाही किंवा पक्ष नाही आहे. सर्व जे काही आलेले आहेत किंवा जे निवडून येत आहे ते जुनाट चेहरे, तेच चेहरे, फक्त हा पक्षाचा व्यक्ती त्या पक्षात जातोय, त्या पक्षाचा व्यक्ती इकडे येतोय आणि अशा परिस्थितीत फक्त स्वतःपुरतं राजकारण, स्वतःचा फायदा करायचा, सर्व डब्यात टाकायचं, याच्यासाठी राजकारण खेळणारे लोक आपल्याकडे आहेत. परंतु आता भुसावळकरांना पर्याय देण्यासाठी आणि खऱ्या अर्थाने विकास करण्यासाठी आम्ही जय मातृभूमी पक्ष हा आपला भुसावळचा पक्ष आहे. बंधू भावांनो, हा तुमचा पक्ष आहे. भगिनींनो, माता भगिनींनो, हा फक्त तुमच्यासाठी लढणारा एकच पक्ष आहे आणि तुमचा स्वतःचा वैयक्तिक पक्ष आहे. याच्यासाठी तुम्हाला कोणाकडे लांब जायची गरज नाही आहे आणि म्हणून आपण सर्व शक्तीनिशी आता भुसावळ नगर परिषदेत निवडणूक लढण्यासाठी तयार झालेली आहेत आणि आमचे संपर्क चालू आहेत. बरेच ज्येष्ठ व्यक्ती आमच्या संपर्कात आहेत, आम्हीही त्यांच्या संपर्कात आहेत आणि आता लवकरच आपण मुलाखती चालू करणार आहेत. आणि आपल्या पक्षाचा जो उद्देश आहे राष्ट्रहित के लिए स्वहित का बलिदान, तर अशा ह्या आपल्या ब्रीद वाक्यानुसार ज्यांना आपल्या भुसावळचा विकास करायचा आहे, राष्ट्राचा विकास करायचा आहे, त्यांनी कधीही आमच्याशी लवकरात लवकर संपर्क साधावा आणि लवकरच मुलाखतीची तारीख आम्ही आपल्यापर्यंत पोहोचवणार आहे. जय मातृभूमी.
माझा एक प्रश्न आहे, संपूर्ण भुसावळ शहराच्या प्रभागामध्ये आपले उमेदवार असतील का?
हो, संपूर्ण प्रभागात योग्य प्र आपल्याला उमेदवार मिळाल्यानंतर आपण त्यांना उमेदवारी देणार आहे आणि पूर्ण विश्वास आहे की आपल्या पक्षाला भुसावळकर नाकारणार नाही.
बरं, याच्यामध्ये सर्वात जास्त संधी कोणाला असेल?
संधी आपल्याला पैशांचं राजकारण करायचं नाहीये, तर ज्यांनी खरं समाजसेवा केलेली आहे आणि योग्य प्रकारे न्याय देऊ शकतील, जे की समाजाचे आज बघतोय आपण गटारी सफा होत नाहीये, एकदम किरकोळ प्रश्न आहे. त्याच्यानंतर पाणी येत नाहीये, पाणी आलं तर ज्या दिवशी पाणी येतं त्या दिवशी प्रभागात परत एक मेसेज येतो किंवा एखादा जो काही स्वतःला लीडर समजतो प्रभागाचा, वार्डाचा, तो मेसेज टाकतो इकडची पाईपलाईन फुटलेली आहे, म्हणजे परत ते तीन दिवसांनी पाणी येते. स्वच्छ आणि शुद्ध पाणी आणि गटारी साफ करणे आणि प्रत्येक वार्डात गल्लीमध्ये जे पथदिवे आहेत, लाईट आहे, ते सुद्धा चालू नाही. आणि गल्ली वार्डात लांबचे पथदिवे सोडा, परंतु मेन रस्त्यावरचे पथदिवे चालू नाही, तिच्यामध्ये चोऱ्या माऱ्या माऱ्या गुन्हेगारी वाढलेली आहे. तर गुन्हेगारीला शमन करण्यासाठी आणि योग्य लोकांना न्याय मिळवून देण्यासाठी आपला जय मातृभूमी पक्ष आता रिंगणात उतरलेला आहे. तरी माता भगिनींना विनंती आहे, बंधूंना विनंती आहे की तुमचा लहान भाऊ, तुमचा मोठा भाऊ, तुमचा पुत्र तुमच्या समोर आलेला आहे, आता तुम्हाला पर्याय मिळालेला आहे, तरी आता आपले एकच लक्ष ठेवा, जय मातृभूमी पक्ष.
बरं, तुमचा सुद्धा या ठिकाणी उमेदवारी फॉर्म असेल का?
जय मातृभूमी.
नगराध्यक्षाबद्दल काय सांगाल?
नगराध्यक्षाबद्दल आमच्या संपर्कात बरेच जण आलेले आहेत. माझा स्वतःचा तर फॉर्म नसणार, परंतु जो काही योग्य व्यक्ती जर आम्हाला मिळाला तर आम्ही निश्चितच त्यांना नगराध्यक्षासाठी उभे करणार आहोतच. आता फक्त योग्य घ्यायचा आहे, चार पाच जण आमच्या संपर्कात आहेत, त्याच्यातला जो काही योग्य राहील आणि जनतेचा कौल बघून जो जनतेचे प्रश्न सोडवेल आणि आमचे प्राथमिक प्रश्न जो सोडवायला प्राधान्य देईल त्याला आम्ही संधी देणार आहोत.
भुसावळ शहराच्या सर्वांगीण विकासाकरता गोरगरिबांना सोबत घेऊन आमचा जय मातृभूमी पक्ष हा पूर्णपणे कार्यरत आहे. गोरगरिबांचे कुठलेही कार्य, कुठलेही काम असलेलं आम्ही स्वतः तिथे हजर राहून अधिकाऱ्यांशी बोलून ते कामं करून घेण्याचा प्रयत्न करत असतो आणि गोरगरिबांना सहकार्य शंभर टक्के आमच्या पक्षाकडनं आम्ही देणार आहे आणि देतोय, ह्यात कुठलीही शंका नाही. आमचं ब्रीदवाक्य एकच आहे की समाजकारण आणि राजकारण हे सोबत घेऊन चालायचं आहे, पण राजकारण हा विषय जास्ती गहन नाही आहे, समाजकारणावर आम्ही जास्तीत जास्त भर देणार आहोत.
बरं.
आमचे जे राजकीय गुरु आहेत ते धर्मवीर आनंदजी दिघे साहेब, त्यांच्या मार्गदर्शनानुसार किंवा त्यांच्या पावलावर पाऊल ठेवून आम्ही आमचा पक्ष स्थापन केलेला आहे आणि त्यानुसार आम्ही आमची वाटचाल करीत आहोत.
बरं, येत्या ह्या निवडणुकीमध्ये काही महायुती संदर्भातचा विषय?
युती संदर्भात पुष्कळसे पक्ष आमच्या संपर्कात आहेत, पण योग्य वेळी योग्य तो निर्णय आम्ही जनतेच्या हिताकरता घेऊ.
मराठों का अंत नहीं, मुगलों के विनाश की शुरुआत है.
नरसिंह, रग रग में रग रग में ले तू युग जागे जागे हम जागे जागे ऐसा लाया है तूफान. ओ भगवे की शान में चमका आसमां, आया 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 है तूफान. एक आंख में पानी और एक में हनुमान, आया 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 है तूफान. हे नरसिंह, रग रग में रग रग में रग रग में ले तूफान.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.